व्हायलाच पाहिजे. धानोरा रोडचं काम झालंच पाहिजे. धानोरा रोडचं काम झालंच पाहिजे. आचारसंहितेच्या आधी झालंच पाहिजे. आचारसंहितेच्या आधी झालंच पाहिजे. धानोरा रोडचं काम झालंच पाहिजे.
धानोरा रोडचे काम लवकरात लवकर करण्यात यावे या मागणीसाठी नगरपरिषद कार्यालयासमोर नागरिकांचे आंदोलन. बीड शहरातील नगरनाका ते पालवण चौक धानोरा रोडचे काम तात्काळ सुरू करण्यात यावे, या कामाची सुरुवात पालवण चौकापासून करावी अशा मागणीसाठी आंदोलक नितेश कांता राजमल उपाध्ये व बीड शहर बचाव मंचच्या वतीने नगर परिषद कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी नगर परिषदचे मुख्याधिकारी यांनीही सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे पाहावयास मिळाले.
तीन दिवसामध्ये टेंडर फायनल होईल आणि वर्क ऑर्डर होईल.
दुसरी विनंती अशी की कामाची सुरुवात पालवण चौकाकडून व्हावी. खराब रस्ता तो त्या भागात
जिथं खराब रस्ता आहे तिथून करतो.
पालवण चौकातून व्हावी.
हा तुम्ही म्हणताय पालवण चौकातून खराब आहे, मला मी जा मी जागेवर नाही मी जागेवर
माझा वार्ड आहे, मी धानोर रोडचा रहिवासी आहे.
आता हे
पण जाऊन आलो. पालवण चौकापासून काही अंतर चांगला आहे,
हा.
हा हो.
डांबर रोड आहे. मग
नाही, एक मिनिट सर, एक मिनिट मेंद्रे साहेब.
नाही, पण आता हे काम जे चालू होणार आहे, ऐका.
सर, वास्तविकता अशी आहे, तुम्ही म्हटलात तेही बरोबर आहे आणि नितीन भैया म्हणतात तेही बरोबर आहे. दोन्ही चौकाकडनं काही रस्ता चांगला आहे, परंतु दरम्यानचा जो आहे, दरम्यानचा तो अतिशय खराब आहे.
आपण जिथं प्रॉब्लेम आहे ना तिथंच करणार आहोत.
ते घ्यावं.
हा, आणि दुसरं काय आहे, हे पैसे पूर्ण रस्त्यासाठी आलेच नाही.
आहे माहिती.
आपल्याला हे हे एवढं करून या वर्षीच्या आणखी डी सी मध्ये पुढच्या निधीची मागणी करता येते.
असं
काही काही वेळेला मार्च महिन्यामध्ये निधी सरेंडर होतो बऱ्याच डिपार्टमेंट्सचा. तो निधी स्थानिक स्वराज्य संस्थेला एक वर्ष ॲडिशन मध्ये वापरण्याची शासन निर्णय असते. तर तसं काही जर होत असेल रिअप्रोप्रिएशन मधून वगैरे, तर त्यामधून आणखी उरलेल्या पॅचसाठीचा निधीचा प्रयत्न करू, असं काहीतरी करू नका.
हो हो निधी परत जाऊ नये या हिशोबाने
ते निधी जाणार नाही, या निधीचा
तुमच्या नागरिकांना काय वाटतं बीडमध्ये असं
आता हे हा हे दोन टप्प्यात सर काम होणार आहे असं कळालं.
दुसरा प्रश्न आहे, अंकुशनगर रोडचं.
दोन टप्प्यात काम सुरू होणार आहे. नेमका हा दोन टप्पा आहे कसा?
म्हणजे
म्हणजे एक पालवण चौक ते अं, म्हणजे अं, संत नामदेवनगर आणि संत नामदेवनगर ते अं, हा हा
हे टप्पा एक आज जे मंजूर झालाय तो टप्पा एक समजा, पुढचे उरलेले पाचशे मीटर आहेत त्याला टप्पा दोन समजा, बाकी काय.
हा पण ते टप्पा कुठून सुरू होते ते सांगा आम्हाला, म्हणजे कसं आहे, आमचं समजावून सुरू होतंय.
नाही, ते म्हणले ना आता पालवण चौकातून
मी काय म्हणतोय मी काय म्हणतोय एक हजार मीटरचा पोर्शन फार खराब आहे, ते आम्ही करू.
हा. हम्म.
प्लस ह्यामध्ये ह्याला वेळ लागेल हे काम सुरू होऊन संपायला.
हम्म.
या दरम्यानच्या काळात उरलेल्या पाचशे मीटरचा प्रपोजल तयार करून मंत्री महोदयांच्या आणि कलेक्टर सरांच्या निदर्शनास आणून देऊ. आता जसे पैसे दिले याच्यापेक्षा ते कमीच लागणार आहे, तेवढे पैसे मंजूर करतील परतच्या निधीमधून.
हो.
एकदा सुरू झाल्यावर ते पैसेही मंजूर होतीलच.
सर, दुसरी एक त्याच्यामध्ये आता हा रस्ता.
हम्म.